हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आज होती शनी जयंती अमावस्या आणि अमावस्या तर होतीच होती, पण ह्या दिवशी सोमवारी आली होती, त्यामुळे ही सोमवती अमावस्या होती. तर सोमवती अमावस्याला आपल्याला या सेवा केल्या तर महादेवाचं तर प्रसन्न होतात, पण अमावस्याला या सेवा केल्यावर आपल्याला आत्मिक समाधानही मिळतं. पितृदोष असतील तर ते कमी होतात आणि लक्ष्मीप्राप्तीसाठीही या गोष्टी केल्याच पाहिजे. तर मी आता अशा सेवा करते अमावस्या पौर्णिमेला. तर तुम्ही कशा करतात नक्की कमेंट करून सांगा. तर मी आता पहिल्यांदा सकाळी आपल्याला उंबऱ्याचं लेपन करायचं असते हळदीनं. तर हे सकाळीचं उंबऱ्याचं लेपन सकाळी केलं की असं घर आपल्याला आहे ना एकदम प्रसन्न वाटतं. तर अशा प्रकारे मी रोज करत नाही, पण अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार किंवा गुरुवारी तर मी आवर्जून करतेच. तर असं उंबऱ्याचं लेपन करून झालं आहे माझं, रांगोळी काढून छानशी झाली आहे आणि आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला कापूर जाळायचा असतो आणि कापुराला खरंच खूप महत्त्व आहे. तर मी आता कापूर जाळताना संध्याकाळी त्याच्यामध्ये लवंग जाळते, कारण घरामध्ये जे निगेटिव्हिटी असते ते आपल्या घरातील कमी होण्यासाठी या गोष्टी करायच्या असतात. 7-5 लवंग तुम्ही जाळू शकता, तमालपत्र त्याच्यात टाकू शकता. तर असं लेपन करून झालं आहे माझं. तर त्यानंतर आता देवांची पूजा करून घेणार आहे मी. तर सकाळी लवकर ह्या सेवा केल्या की मग नंतर सगळी कामं आपली व्यवस्थित होतात, नाहीतर मग ह्या सेवांना खूपच उशीर लागतो. कारण या दिवशी आपल्याला देवांना स्वच्छ करायचं असतं पंचामृताने. त्यामुळं पहिल्यांदा मी देव सगळे असे काढून घेते, माळा बाजूला करते. असं आपल्याला एका ह्याच्यात भांड्यात घेतलं तरी चालतं. आता इथं माझ्याकडं घंगळ आहे, तर मी घंगळात सगळे देव काढून घेणार आहे. आणि या दिवशी आपल्याला घरातील जळमटं असेल ते सगळे काढायचे असतात. आणि या दिवशी तुम्ही सोमवती अमावस्या असेल तर त्या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं असतं आणि नारळ अर्पण करायचा असतो, फोडायचा नसतो, फक्त तेथे वाहून यायचा असतो. जर आपल्या मागे पितृदोष असेल तर या दिवशी आपल्याला सेवा केलीच पाहिजे. कालभैरव अष्टक या दिवशी तर नक्की ऐकायला तरी पाहिजे, नाहीतर म्हणायला तरी पाहिजे. आणि कालभैरव अष्टक आपल्याला वाटतं की खूप अवघड आहे, पण सोपं आहे आणि आपण म्हणूही शकतो. आणि जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही ऐकू शकता, पण जे काही प्रॉब्लेम आहेत तर नक्की रामबाण असा उपाय आहे सगळं हे याच्यासाठी, पितृदोषासाठी हे. आणि तुम्ही 11 वेळेस तरी पठण करायचं या दिवशी. खरंच अमावस्याला याचं खरंच महत्त्व आहे आणि याचे अनुभवही छान आहेत माझे याबाबत.
मी रोज नाही म्हणत, पण अमावस्याला आवर्जून मी कालभैरव अष्टकाचं पठण करते. तर आता इथं मी सगळे देव काढून घेतले आहेत, सगळी स्वच्छता देवघराचे ही डीप क्लिनिंग करून घेणार आहे आज, कारण याच्यासाठीच मी आज लवकर उरकून घेतले सगळी कामं की डीप क्लिनिंग व्यवस्थित होईल देवघराची. आणि असं स्वच्छ झाल्यानंतर बरं वाटतं आणि अमावस्या पौर्णिमा असेल तर असं करायलाच पाहिजे. तर मी अशा अमावस्याला पौर्णिमेला देवघराची डीप क्लिनिंग करते. आणि आता मग मी सगळं असं व्यवस्थित पुसून स्वच्छ धुवून झालं आहे माझं देवघरातील वस्त्र ते. आणि आता मी देवांना स्वच्छ करून घ्यायला घेईल. आधी आता वस्त्र अंथरून घेईल, कारण स्वच्छ केल्यानंतर मग लगेच आपल्याला ठेवता येतील देव. आणि मी वस्त्र रोजच बदलते. आणि असे पाट वापरले ना देवघरात, देवघराचं असं छान दिसतात, त्यामुळं मग मी असं मांडून घेते. आणि नंतर आता देवांना स्वच्छ करण्यासाठी मी एक पावडर बनवली आहे आणि ते मी पंचामृत थोडं थोडंसं सगळ्या देवांना घालून घेते. आणि अमावस्या पौर्णिमेला असं पंचामृताने सगळ्या देवांना अभिषेक करायचा असतो. आता सगळ्या देवांना म्हटलं की आपल्याला असा अभिषेक होत नाही, तर असं एका पात्रात घ्यायचा आणि सगळ्या देवांवर थोडं थोडंसं टाकून आणि आपल्याला स्वच्छ करायचं. आणि तुम्ही नाही स्वच्छ दुसरं ह्याच्याने केलं तरी चालतं, पंचामृतानेच फक्त आपल्याला देवांना स्वच्छ करायचं असतं. पण देव आता तूप असल्यामुळे ना देव खूप चिकट होतात, त्यामुळं मग मी नंतर घरीच बनवलेल्या पावडरपासून देवघर देवांना स्वच्छ करून घेते. आता हे पाणी मी गंगळ्यात काढून घेतले, आपल्याला हे झाडांना टाकायचं आहे. आणि दुसरं पाणी घेतलेलं आपण आहे ना नंतर झाडांना नाही टाकायचं, कारण याच्यामध्ये आपण केमिकलच वापरतो, त्यामुळे ते झाडं खराब होतात. तर आता हे मी पावडर जी बनवलेली आहे ती मी घरगुतीच बनवलेली आहे, पितांबरी नाही आहे ती. ही पावडर बनवण्यासाठी मी 2 चमचे बेसन घेतलं आहे, 2 चमचे मीठ घेतलं आहे, 1 चमचा लिंबू सत्व घेतला आहे आणि 1 चमचा मोठा आपला निरमा घेतला आहे, म्हणजेच वॉशिंग पावडर घेतली आहे. तर अशा पद्धतीने मग आपल्याला मिक्सरमधून घ्यायचं काढून ते वॉशिंग पावडर आपल्याला नंतर टाकायची, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये वॉशिंग पावडर नाही टाकायची, नंतर टाकायची. आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, आपल्याला नुसतं फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा किती छान देव निघतात. तुम्हाला पुढे मी अजून दाखवते की देवांची स्वच्छता किती होते. आणि आपण नुसते हाताने देव हे केले तरी पण छान निघतात, पण कसं आहे देवांच्या ज्या माळा ती छोट्या छोट्या असतात ना, त्याच्यामध्ये जी छोटी छोटी माळेमध्ये आहे ना अशी घाण चढल्यासारखी, म्हणजे लालसर कुंकू याचं बसलेलं असतं. त्यामुळं मग ब्रश थोडासा लावला ना तर ते सगळं निघून जातं. त्यासाठी ब्रश वापरावं लागतं. आणि ज्या देवांना असं नाही का जिथे लाल झाला आहे तिथे मी थोडासा ब्रश लावते आणि त्यामुळे एकदम देव एकदम स्वच्छ होतात. कानाकोपऱ्यात आपल्या हात नाही पोचत. तर तिथं ते ब्रशने आपण लावला थोडासा. आणि हा ब्रश मी देवांसाठीच ठेवला आहे, दुसरं कशासाठीच नसतो. आपल्याला नवीनच ब्रश घ्यायचा असतो. तर मी पहिल्यांदा असंच करते की एखाद देवांसाठी आहे ना एक काढून ब्रश ठेवते आणि तो खराब झाला की मग आपण दुसरा ब्रश घ्यायचा, असं करायचं. आणि हा ब्रश लागतोच देवांना, तर त्यामुळं मग मी असाच बाजूला काढून ठेवला आहे. तर आता देवांची छान स्वच्छता करून घेणार आहे मी. आणि देवांचं रूप असं एकदम छान दिसतात, उजळले ना सोन्यासारखे देव दिसतात. त्यामुळं अमावस्या पौर्णिमेला तर आवर्जून जर जमत नसेल तर किमान पौर्णिमा अमावस्याला तरी करायचे, नाहीतर मग ज्यांना जमतं त्यांनी 8 दिवसातून एकदा तरी असं स्वच्छ करायचे. आता मला जसं जमल तसं मी करते. अमावस्या पौर्णिमेलाही करते आणि गुरुवारी काही सण असेल तेव्हाही करते. कधी कधी नाही होत पण करण्याचा प्रयत्न करतेच मी. त्यामुळं आपलं मंदिर इतकं सोन्यासारखं दिसतं, म्हणजे असं बघायलाही छान वाटतं. आणि आता माझं देवघर किचनमध्ये असल्यामुळं माझा बराचसा टाईम किचनमध्ये जातो आणि मग देवघर तिथेच असल्यामुळे असं बघायला इतकं फ्रेश वाटतं. आता हा तांब्या बघा किती नुसता हात लावला ना तरी पण किती छान निघाला. तर या पावडर तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप छान असं रिझल्ट येतो आणि करायला मेहनत नाही, केमिकल नाही जास्त, काही नाही. आणि लिंबूसत्व असतं आपल्या घरात, नाही तर कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये 10 रुपयाचंच मिळतं आणि ते स्वस्त आहे, एवढं महागही नाही आहे. तर आता देव स्वच्छ करून झाले आहेत. आता मी पुसून दाखवते तुम्हाला किती छान शाईन आले आहे बघा, सोन्यासारखे देव दिसतात. तर आता सगळे देव पुसून मी मांडणी करून घेते देवांची. तर आता मांडणी करून पूजा करून झाली आहे माझी. आता पूजा करायचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला होता, त्यामुळं पूजा करताना तुम्हाला काही दाखवलं नाही. एका ताईनं कमेंट केली की तुम्ही देव कसे स्वच्छ करतात दाखवा, तर त्या ताईंसाठी मी कसे स्वच्छ करते ते मी दाखवलं आहे. तर आता देवांची छान पूजा करून झाली आहे, रांगोळी काढून झाली आहे आणि देवांसमोर अशी छोटीशी रांगोळी काढली की असं छान वाटतं. तर अशी छोटीशी रांगोळी ही काढली आहे. दीप धूप असं ओवाळायचं असतं. आणि आता आज काही मी प्रसादाला नंतर थोड्या वेळाने बनवेल. तर आता पहिल्यांदा मी एक फळ ठेवलं आहे. प्रसादाला तुम्ही काही ठेवू शकता, फळ, साखर, खडीसाखर. आणि आत्ता आहे ना मी पाऊस येत होता तर मी पाऊस दाखवला आणि तुळशीचीही पूजा करून झाली होती.
तुळशीला दिवा मी रोज सकाळ संध्याकाळ लावते. आणि आता इथं स्विमिंग पूलच तयार झाला होता. नंतर पाऊस एवढा मोठा आहे सांगायचंच नाही आणि राज्यातच पाऊस लय खूप मोठा येत आहे. तर आता मी नैवेद्यासाठी म्हणा का आणि मुलंही उठतील म्हणून नाश्त्याला बनवून घेणार होते. तर नाश्त्याचे आता मी एका ह्याच्यात दोन पदार्थ बनवणार आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता इथे रवा घेतला आहे एक वाटी आणि छान भाजून घेणार आहे. आणि मुलांना सकाळी उठलं की असं काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होतेच, त्यामुळं मग मी आपल्या गुळाचा शिरा करायला घेणार आहे. रोजचा शिरा तर सगळेजणच बनवतात आणि खातो, हे तो नॉर्मलच वाटतो, पण अशा पद्धतीचा शिरा आहे ना इतका छान लागतो. मी पहिल्यांदा हा शिरा आहे ना स्वामी समर्थाच्या मठामध्ये गेल्यानंतरच खाल्ला होता. तेव्हा नंतरच मी घरी बनवायला घेतला. तर अशा पद्धतीनं मी बनवते. तर रवा घेतला आहे आणि जसं लागेल तसं मी थोडं थोडं तूप टाकलं आहे. जसं तर असं काही मी आयडियली बनवत नाही, कारण मुलं जास्त तूप असलं तर मग ते खात नाहीत, त्यामुळं थोडंसंच तूप टाकलं आहे आज मी. तर रवा आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. आता मी थोडेसे टाकले आहेत, कारण हे मुलांपुरतेच मी ड्रायफ्रूट टाकले आहेत, ते काढून घेणार आहे. तर याच्यापासून, ह्या शिऱ्यापासूनच मी सांजुऱ्याची पोळी पण करणार आहे आणि शिराही थोडासा काढून ठेवणार आहे. म्हणजे देवांनाही आज अमावस्या आहे तर नैवेद्य होईल. आणि आता परत नंतर मला दही भाताचाही नैवेद्य करायचा आहे. त्याच्यात आता वेलची पूड पण मी टाकली आहे थोडीशी. आणि आता इथं गूळ आहे ना आपल्याला पाण्यात उकळून घ्यायचा आहे आणि नंतर हा गाळून टाकायचा आहे, कारण कसं होतं गुळामध्ये खूपच कधी कधी खडे असतात. आता मीच अनुभव केला आहे, तर कधी कधी खडे लागतात, त्यामुळं मी प्रत्येक वेळेस असं करताना गाळून घेते. आणि हा शिरा इतका छान लागतो. तर आता मी याचे दोन प्रकार करणार, म्हणजे सांजुऱ्याची पोळी एक करणार आणि शिरा. तर शिरा मी आधी देवांना ठेवणार आहे, काहीतरी गोड आज बनवले म्हणून. आणि त्यानंतर मी त्याच्या पोळ्या बनवणार. आणि मुलांनाही असा शिरा आवडतो, तर मी त्यांना अर्धा देणार आणि अर्ध्याच्या पोळ्या करणार आहे. तर आता मी झाकून ठेवलं आहे. तर आता एक वाफ काढायची. आपण जर छान रवा भाजला असल्यामुळे ना जास्त शिजवण्याची गरज नाही पडत. तर अशा पद्धतीनं छान शिरा तयार होतो आणि मुलांनाही आवडतो आणि मलाही आवडतो. तर तयार आहे माझा गुळाचा शिरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.